गुलाम नबी आझाद समाजकार्य महाविद्यालय पुसद, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठाण विभागीय केंद्र यवतमाळ व माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन पुसद यांच्या संयुक्त विद्यमाने दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्था संचलित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे व महात्मा गांधी आयुर्वेद रुग्णालय सालोड वर्धा यांचे सर्वरोग निदान व उपचार शिबीर दिनांक गुरुवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत, स्थळ गुलाम नबी आझाद समाजकार्य महाविद्यालय पुसदसाठी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पुसद, महागाव, उमरखेड तालुक्यातील गावागावात जनजागृती प्रचार प्रसार सुरू केला आहे. आपणही या लोकोपयोगी उपक्रमात सहभागी होऊन गरजूंना माहिती कळवावी असे आवाहन गुलाम नबी आझाद समाजकार्य महाविद्यालयाच्या प्राध्यापिका स्वातीताई वाठ यांनी केले आहे. प्रतिनिधी सुनील गंगाखेडे, पुसद, यवतमाळ.
गुलाम नबी आझाद समाजकार्य महाविद्यालय पुसद, यशवंतराव चव्हाण सेंटर विभागीय केंद्र यवतमाळ आणि माणुसकीची भिंत सोशल फाउंडेशन वि- पुसद यांच्या विद्यमाने आपण दिनांक पंधरा तारखेला सावंगी मेघे येथील रुग्णालयाचं भव्य रोगनिदान शिबिर जे आहे ते गुलाम नबी आझाद समाजकार्य महाविद्यालयाच्या प्रांगणात आयोजित केलं आहे. आणि तुम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित असलेल्या सगळ्या लोकांना अशी विनंती आहे की तुम्ही आपापल्या गावातील, आपल्या परिसरातील जे जे रुग्ण या अ, शिबिरामध्ये तपासणीसाठी येतील अ, त्यांना माहिती या शिबिराबद्दल द्यायची आहे. हे पॉम्पलेट आहे, आपण हे सगळे तुम्हाला देणार आहे आज. हे पॉम्पलेट इकडे तिकडे कुठेही न टाकता ज्या गावातले आपले पेशंट आहे त्यांना सगळ्यांना द्या. सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आपण याच्यामध्ये अ, जे आहे त्या करणार आहे. सगळ्याच तपासण्या याच्यामध्ये ज्या ज्या आजार माणसाला जन्मापासून मृत्यूपर्यंत सगळ्या वयातील लोकांसाठी सगळे आजार तपासण्यासाठी हे शिबिर आयोजित केलं आहे. आणि याच्यात सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी आपण माणुसकीच्या भिंतीच्या मदतीने गुलाम नबी आझाद समाजकार्य महाविद्यालय व माणुसकीची भिंत पुसद पुढील एका वर्षामध्ये एक हजार डोळ्यांचे ऑपरेशन जे आहे ते आपण या सावंगी मेघे या ठिकाणी नेऊन करणार आहे. आणि जे ऑपरेशन करायला आपल्याला खाजगी रुग्णालयांमध्ये पंधरा हजार, वीस हजार, पंचवीस हजार रुपये खर्च येतात, ते ऑपरेशन फक्त सतराशे रुपयामध्ये या तपासणीमध्ये अ, निदान जर झालं तर सावंगी मेघेला ते आपल्याला त्यांच्या वाहनामध्ये नेतात, तिथे ऑपरेशन करून आणून सोडतात परत. आणि जी लेन्स आपण पुसदला पंधरा हजार रुपयात, वीस हजार रुपयात टाकतो ती लेन्स टाकून फक्त सतराशे रुपयामध्ये आपलं ऑपरेशन करून देतात. म्हणून आपल्या गावामधील जे गरजू लोक आहे, म्हातारे लोक आहे, ज्यांना मोतीबिंदूचा त्रास आहे, अशा सगळ्या लोकांपर्यंत आपण ही माहिती पोहोचवावी अशी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती या ठिकाणी मी करते. दुसरा महत्त्वाचा विषय आहे की कायम दुर्लक्षित राहिलेला आणि कायम आपली दुखणी अंगावर काढण्यासाठी प्रसिद्ध असलेला घटक आपल्या कुटुंबातील म्हणजे महिला. आणि या महिलांना होणाऱ्या कॅन्सरच्या तपासण्या आपण या ठिकाणी करणार आहे. की जी मॅमोग्राफी व्हॅन आहे, ही व्हॅन या ठिकाणी इथे हिचा फोटो टाकला आहे. ही व्हॅन या शिबिरामध्ये आपल्या पुसदला येणार आहे आणि या व्हॅनमध्ये महिलांना होणाऱ्या सगळ्या कॅन्सरच्या तपासण्या ज्या आहेत त्या नाममात्र शुल्कामध्ये ज्या आहेत ते केल्या जाणार आहे. आणि ह्या ज्या आहेत खूप बायकांना त्रास असतो, त्या बायका अंगावर काढतात आणि मग जेव्हा तब्येत जास्त होते, कॅन्सर दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्टेपला जातो, त्यावेळेला आपल्याला माहीत होतं की बाबा हे कॅन्सर आहे आणि मग त्यावेळेला आपल्याला उपचार करण्याची ताकदही सर्वसामान्य लोकांमध्ये नसते, तितके पैसेही आपल्याकडे नसतात. अशा सगळ्या कॅन्सरच्या तपासण्या महिलांना होणाऱ्या या शिबिरामध्ये ज्या आहेत त्या या व्हॅनमध्ये केल्या जाणार आहे. आणि याच्यासाठी पण आपल्या गावात सगळ्या गावामध्ये आपण ही माहिती पोहोचवावी. आपल्या सगळ्यांना माहीत असेल की पुसद तालुक्यामध्ये गर्भाशयाच्या पिशव्या काढण्याचं ऑपरेशन होण्याचं प्रमाण खूप जास्त आहे आणि याच उद्देशाला अनुसरून गुलाम नबी आझाद समाजकार्य महाविद्यालयाने गेली पाच वर्ष the third opinion नावाचा महिलांच्या कॅन्सरसाठी जनजागृती करणारा महत्त्वाकांक्षी प्रकल्प हाती घेतला आहे. आणि चुकीच्या पद्धतीने किंवा आवश्यक नसताना गर्भाशयाच्या पिशव्या काढण्याचे जे ऑपरेशन केले जातात ते थांबवण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतो आहोत. आता त्याचाच पुढचा भाग म्हणून की महिलांना, ज्या ज्या महिलांना अशा तपासण्या करायची गरज आहे, थोडाफार त्रास आहे, त्या सगळ्या महिलांच्या कॅन्सरच्या तपासण्या या शिबिरामध्ये ज्या आहे त्या खूप कमी शुल्कामध्ये जे आहे ते करून देण्यात येणार आहे. आणि म्हणून तुमच्या परिसरातील जितक्या आया बहिणी असतील, ज्यांना थोडेफार त्रास असतील, ज्यांचं वय चाळीस वर्षाच्या वर आहे, अशा सगळ्यांना तुम्ही ही माहिती पोहोचवावी अशी नम्र आवाहन आम्ही या ठिकाणी करतो. जास्तीत जास्त लोकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. माणुसकीची भिंत पुसद, गुलाम नबी आझाद समाजकार्य महाविद्यालय पुसद आणि यशवंतराव चव्हाण सेंटर विभागीय केंद्र यवतमाळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित हे सर्वरोग निदान शिबिर या ठिकाणी आयोजित करणार आहे. किमान दोन हजारच्या वर रुग्णांची आत्ताच आपण नोंदणीची प्रक्रिया जी आहे ती पूर्ण करतो आहे, त्यापेक्षाही जास्त रुग्ण या शिबिराला येतील अशी अपेक्षा आहे. आणि पंधरा तारखेला सकाळी दहा वाजता ही शिबिर चालू होणार आहे. आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण या शिबिरात येऊन तपासण्या करून घ्याव्या.